R J news twenty seven Marathi, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
R J news twenty सेवनमध्ये आपलं स- पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. रांजणगाव एम I D सीतील केबल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, चार आरोपी अटकेत. रांजणगाव एम I D C परिसरातील कंपनीतून केबल वायर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले असून चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून अठरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही गुन्हे उघडीस आले आहेत. स्पर्श इलेक्ट्रॉनिक कंपनीतील केबल चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी C C T V footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा मार्ग काढला. विकास पवार, रोहित शिंदे, ओमकार काळे यांना ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत चोरीचा माल फैजल खान याला विकल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यालाही अटक करून मालवाहू वाहन व दोन मोटरसायकलसह मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.